निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, असं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल म्हटलं जातं. ज्या छत्रपतींनी मावळ्यांच्या साथीनं हिंदवी स्वराज्य उभं केलं, त्याच छत्रपतींचा वारसा सांगणारा आपला महाराष्ट्र. या पावनभूमीत अनेक नररत्ने जन्माला आली. अनेक समाजसेवकांचा, धुरंधर राजकारण्यांचा या मातीत जन्म झाला. अशांपैकीच एक की ज्यांनी समाजसेवेला आपलं व्रत मानलं, असे मावळ लोकसभा मतदारसंघाचे शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार लक्ष्मण भाऊ जगताप. एक सच्चा आणि प्रामाणिक कार्यकर्ता, ज्याच्याकडे पाहता क्षणीच त्याच्यातील सच्चाई, वागण्या बोलण्यातील नम्रपणा नजरेत भरावा. लोकप्रतिनिधी कसा असावा याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे लक्ष्मण भाऊ जगताप. केवळ जनतेसाठी rajkaran करणाऱ्या लक्ष्मण भाऊ जगताप यांचा समाजकारणाचा व्यासंग थक्क करणारा आहे. अगदी वयाच्या विशीतच राजकारणात आपलं अढळ स्थान निर्माण करणाऱ्या लक्ष्मण भाऊ जगताप यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली ती पिंपरी चिंचवड महापालिकेच्या नगरसेवक पदापासून. वास्तविक पिंपरी चिंचवड मतदारसंघात राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं जबरदस्त वर्चस्व, त्यामुळे त्यांच्यासारख्या मातब्बर नेत्यासमोर लक्ष्मण भाऊंचा निभाव लागणे मुश्किल आहे असे राजकीय जाणकारांचे मत होते.
कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं।
मात्र सारी राजकीय गणिते आणि सारे राजकीय अंदाज खोटे ठरवत लक्ष्मण भाऊ जगताप यांनी अपक्ष उमेदवार म्हणून दैदिप्यमान असे यश मिळवले आणि आपल्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करताना तिथल्या जनतेचा लोकप्रतिनिधी म्हणून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत दिमाखात प्रवेश केला. हे अगदी सहज साध्य होते अशातला भाग नाही. त्यासाठी लक्ष्मण भाऊ जगताप यांनी स्वतःला समाजसेवेसाठी झोकून दिले होते. मतदारांनी दाखविलेल्या विश्वासाला तडा जाऊ द्यायचा नाही याची पक्की खूणगाठ बांधून लक्ष्मण भाऊ जगताप यांनी कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचना या भगवान श्रीकृष्णांच्या वचनाप्रमाणेच कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता निस्वार्थ जनसेवेला सुरुवात केली.
स्थानिक जनतेच्या एका पाठोपाठ एक समस्या निकाली निघू लागल्याने इथल्या जनतेला लक्ष्मण भाऊ जगताप आपला आधारवड वाटू लागले. त्यामुळे एक दोन वर्षे नव्हे तर सलग एकवीस वर्षे लक्ष्मण भाऊ जगताप नगरसेवक म्हणून निवडून येत होते. महापौर पदाची त्यांची कारकीर्द राज्याच्याच नव्हे तर देशाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहावी अशी होती. कारण महापौर झाल्यानंतर लक्ष्मण भाऊंनी प्रथम प्राधान्य दिले ते शहराच्या विकासाला. रस्ते, वीज, पाणी यांसारख्या मूलभूत सुविधांबरोबरच पिंपरी चिंचवड परिसरातील नागरिकांचा शैक्षणिक, भौतिक, सामाजिक, क्रीडा आणि सांस्कृतिक विकास व्हावा यासाठी लक्ष्मण भाऊंनी कंबर कसली आणि जनसामान्यांसाठी विकासाच्या योजना कशा राबवाव्यात, त्यासाठी शासनाकडून निधी कसा आणावा याचा आदर्श घालून दिला. आज पिंपरी चिंचवड महानगरपालिका देशातील सर्वात श्रीमंत आणि आधुनिक महानगरपालिका म्हणून गणली जाते. अर्थात त्याचं श्रेय लक्ष्मण भाऊ जगताप यांना आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. लक्ष्मण भाऊ जगताप यांनी आपल्या नगरसेवक आणि महापौर पदाच्या काळात जो विकासाचा अध्याय पिंपरी चिंचवडमध्ये लिहिला तो पाहता त्यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या डोळ्यात जणू अंजनच घातले. त्यांच्यातील काम करण्याची उमेद, जिद्द आणि आत्मविश्वास पाहून इथल्या जनतेने त्यांना विधानमंडळात पाठवण्याचा निर्णय घेतला आणि सन दोन हजार चार साली विधान परिषदेचे अपक्ष आमदार म्हणून ते निवडून आले. सन दोन हजार सहा ते दोन हजार सात या काळात ते विधानमंडळ अनुसूचित जाती कल्याण समितीचे सदस्य होते. दोन हजार आठ ते दोन हजार नऊ या काळात विधानमंडळ आश्वासन समितीचे ते सदस्य झाले. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या पाच वर्षांच्या काळात पुन्हा एकदा आपल्या कार्यबाहुल्यांमुळे ते अपक्ष आमदार म्हणून निवडून आले. आपल्या साध्या व नम्र स्वभावामुळे आणि पिंपरी चिंचवडमध्ये केलेल्या विकास कामांमुळेच इथल्या जनता जनार्दनाने लक्ष्मण भाऊंना डोक्यावर घेतले आणि प्रस्थापित उमेदवारांवर मात करत ते मोठ्या फरकाने निवडून आले. आपल्या आमदारकीच्या काळात पिंपरी चिंचवडचा विकास हा एकच ध्यास घेतलेल्या लक्ष्मण भाऊ जगताप यांनी एक दोन नव्हे तर तब्बल दीड हजार कोटी रुपयांचा विकास निधी आपल्या मतदारसंघात आणला.
मध्यंतरीच्या काळात पिंपरी चिंचवड मतदारसंघात गरजेपोटी बांधण्यात आलेल्या विनापरवाना घरांचा प्रश्न ऐरणीवर आला होता. त्यामुळे या मतदारसंघातील हजारो नागरिकांच्या डोक्यावरील छप्पर नाहीसे होण्याचा धोका निर्माण झाला होता. शासनाच्या जाचक अटींमुळे गरीब बिचाऱ्या पिंपरी चिंचवडच्या नागरिकांनी स्वकष्टाने रक्ताचे पाणी करून बांधलेली घरे जमीनदोस्त होणार होती. त्यामुळे व्यथित झालेल्या लक्ष्मण भाऊंनी शासन दरबारी याविरुद्ध आवाज उठविला आणि गरजेपोटी विनापरवाना बांधलेली घरे कायम करावीत असा आग्रह शासनाकडे धरला. मात्र प्रत्येक वेळी काही ना काही निमित्त करून मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी लक्ष्मण भाऊ आणि पिंपरी चिंचवडच्या नागरिकांच्या मागण्यांना वाटाण्याच्या अक्षता लावल्या. काँग्रेस राष्ट्रवादीचे सरकार आपली व आपल्या मतदारसंघातील जनतेची घोर फसवणूक करत आहे हे लक्षात आल्यावर लक्ष्मण भाऊंनी सरकारला दिलेला आपला पाठिंबा तातडीने काढून घेण्याचा निर्णय घेतला. यापुढे राष्ट्रवादीच काय, परंतु कोणत्याही पक्षाच्या वतीने निवडणूक लढवणार नाही असे त्यांनी जाहीर केले. या दरम्यान लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि लक्ष्मण भाऊंच्या निवडणूक न लढविण्याच्या निर्णयाने हवालदिल झालेल्या स्थानिक जनतेने त्यांच्या निवासस्थानी जाऊन भाऊंनी निवडणूक लढवलीच पाहिजे असा आग्रह धरला. जनता जनार्दनाच्या आग्रहापुढे लक्ष्मण भाऊंनी नमतं घेतलं आणि लोकसभेची निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला. त्यांनी जनतेसाठी संघर्ष करणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाची उमेदवारी स्वीकारली. शेकाप लक्ष्मण भाऊंच्या नेतृत्व गुणांना किंवा समाजसेवेला काय वाव देणार अशी खोचक विचारणाही अनेकांनी लक्ष्मण भाऊंना केली. मात्र शेकापला संघर्षाचा फार मोठा इतिहास आहे, त्यामुळे शेतकरी कामगार पक्षच माझ्या जनतेला न्याय देऊ शकतो याची मला खात्री आहे असे सांगून लक्ष्मण भाऊंनी विचारणाऱ्यांची तोंडे बंद केली. त्यांच्या सरकारचा पाठिंबा काढून घेण्याच्या निर्णयाबाबत जेव्हा पत्रकारांनी त्यांना छेडले तेव्हा त्यांनी दिलेले उत्तर निश्चितच प्रत्येकाला अंतर्मुख करणारे आणि विचार करायला भाग पाडणारे आहे. ते म्हणाले की आदरणीय पवार साहेबांना किंवा अजितदादांना सोडताना मला खूप यातना होत आहेत, मात्र माझ्या मतदारसंघातील जनतेच्या यातना त्याहीपेक्षा मोठ्या आहेत. त्यामुळेच आमदार जयंत पाटील आणि आमदार विवेक पाटील यांच्या नेतृत्वाखाली जनतेच्या समस्या सोडविणारा पक्ष म्हणून लौकिक असणाऱ्या शेतकरी कामगार पक्षामध्ये जाण्याचा निर्णय मी घेतला आहे.
लक्ष्मणभाऊ जगताप यांना शेतकरी कामगार पक्षातर्फे लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वेसर्वा राज ठाकरे यांनीही त्यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला. त्यामुळे शेकापच्या जोडीला मनसेच्या जिगरबाज कार्यकर्त्यांची ताकद मिळाली. आता लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या प्रचाराचा वारू चौखूर उधळलाय. त्यांच्या प्रचाराचा झंझावात पाहता आपली काही खैर नाही या भीतीने पछाडलेल्या विरोधकांनी नाना क्लुप्त्या करून त्यांच्या विरुद्ध अपप्रचार सुरू केला आहे. दरम्यान पराभवाच्या भीतीने बिथरलेल्या जितेंद्र आव्हाड यांनी लक्ष्मण भाऊंना आव्हान दिले की जनतेचा एवढाच कळवळा आणि पुळका असेल तर आधी आमदारकीचा राजीनामा द्या. आव्हाडांचे हे आव्हान स्वीकारताना आपण खुर्चीसाठी हपापलेलो नसून जनतेच्या प्रश्नांसाठी आमदार झालो आहोत हे दाखवून देताना लक्ष्मण भाऊ जगतापांनी दुसऱ्याच दिवशी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला. या लघुपटाच्या माध्यमातून मतदारांना एवढंच आवाहन करावंसं वाटतं की सच्चा, प्रामाणिक आणि विकासाची कास धरून केवळ जनतेसाठी आपल्या आमदारकीचा त्याग करणारा उमेदवार आपल्याला लाभला आहे. त्यामुळे ही संधी वाया न दवडता प्रत्येक मतदाराने जागरूकपणे मतदान करताना लक्ष्मण भाऊ जगताप यांच्यासारख्या निष्ठावान आणि जनतेच्या सच्च्या सेवकाला निवडून द्यावे. येणाऱ्या सतरा एप्रिल रोजी लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या कपबशी या निशाणी समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा आणि आपला हक्काचा व आपली सुखदुःखे जाणून घेणारा खासदार लोकसभेत पाठवा, एवढीच विनंती आहे.